नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सयाजी शिंदे हे मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेते आहेत. आजवर त्यांनी मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत काम केलं आहे. सयाजी शिंदेंनी त्यांच्या अभिनय शैलीने अनेकांची मनं जिंकली आहेत, त्यामुळे त्यांचे अनेक चाहते आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांच्या खूप मोठ्या चाहत्या होत्या आणि आजही त्या त्यांच्या चित्रपटांबद्दल त्यांना अभिप्राय कळवत असतात, असं त्यांनी सांगितलं आहे. सयाजी शिंदे यांच्या पत्नी अलका शिंदे यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी त्यांच्या प्रेम कहाणीबद्दल सांगितलं आहे. सयाजी शिंदे व त्यांची भेट कशी झाली, त्यांचं लग्न कसं जुळलं, या सगळ्यांबद्दल अभिनेत्रीने सांगितलं आहे. मुलाखतीत त्या त्यांचे पती सयाजी शिंदे यांच्याबरोबरच्या पहिल्या भेटीबद्दल म्हणाल्या, माझ्या बहिणीचे मिस्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि मी तिकडे त्यांना पाहायला गेले होते. तेव्हा मला कळालं की तिथे सयाजी सर आहेत. मी त्यांची फॅन होते, कारण त्यांचं रंगभूमीवरील काम मी पाहिलं होतं. शोभा यात्रा हे त्यांचं नाटक त्यावेळी सुरू होतं, तर मी तिथे त्यांना जाऊन भेटले, त्यांच्याकडून ऑटोग्राफ घेतला. सयाजी शिंदे बरोबरच्या पहिल्या भेटीबद्दल त्या पुढे म्हणाल्या, त्यावेळी त्यांना जॉन्डिस झाला होता. त्यांनी त्यावेळी मला काय वाचतेस वगैरे विचारलं होतं. मी सांगितलं की अमुक अमुक पुस्तक वाचत आहे वगैरे. तेव्हा मी MA करत होते. ते म्हणाले, मला पुस्तक देशील का वाचायला? मी मनात म्हटलं, वा चांगली गोष्ट आहे, इतका मोठा माणूस आपल्याकडे काहीतरी मागतोय. मग मी दुसऱ्या दिवशी त्यांना पुस्तक नेऊन दिलं. त्यानंतर मी घरी येऊन या सगळ्याबद्दल सांगितलं. एवढंच नाही तर त्या पुढे म्हणाल्या, मी त्यानंतर सगळं विसरून गेले, पण 2-3 महिन्यांनी मला त्यांचा फोन आला की अगं तू हे पुस्तक दिलेलंस, तुला परत हवं की नको. मग त्या निमित्ताने आम्ही खरं तर भेटलो आणि मग तेव्हा मैत्री झाली. त्यानंतर 2-3 वर्षे आम्ही एकमेकांना ओळखत होतो. नंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. अलका यांनी पुढे मुलाखतीत अभिनय क्षेत्रातील कारकिर्दी थोडीशी अस्थिर मानली जाते, त्यामुळे जेव्हा तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा घरच्यांची काय प्रतिक्रिया होती असं विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, माझी सगळी भावंड माझ्यापेक्षा मोठी आहेत. माझी आणि सयाजी आमची भेट झाली त्या दरम्यान माझे वडील वारले. तेव्हा माझा मोठा भाऊ होता. त्याला फक्त एका गोष्टीबद्दल अडचण होती की आमच्या दोघांमध्ये 15 वर्षांचं अंतर होतं. त्यामुळे त्याने फक्त म्हटलेलं की तू कसं जुळवून घेशील, कारण असं म्हटलं जातं की इतक्या वयाचं अंतर असू नये, पण आमची त्यासाठी तयारी होती. मग सयाजींना भेटल्यानंतर त्यांनी सहमती दिली, कारण सयाजींनी सगळ्यांना आपलंसं करून घेतलं होतं, असं अभिनेत्री आपल्या प्रेम कहाणीबद्दल म्हणाली. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते सयाजी शिंदे आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.